आज आपण घरच्या घरी गाठी तयार करणार आहोत गुढीपाडव्यासाठी. तो गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर पाहू शकता आता इथे ताट घेतलेलं आहे आणि ताटाला तूप लावून घेऊया आपण, म्हणजे गाठी सहज या निघल्या जातात. तर दोन ताटं इथे मी करणार आहे, दोन्ही ताटांना अशाच पद्धतीमध्ये तूप लावून घेणार आहे. आणि इथे धागा घेतलेला आहे, धागा गोल आकारामध्ये आपण लावून घेऊया. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, आता साखर टाकूया आणि त्याच प्रमाणामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. आता हे मिश्रण सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली लागणार नाही. तर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये छानपैकी आपली गाठीसाठी जो पाक आहे तो तयार होतो. तर घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीमध्ये आपल्याला गाठी छान बनवता येतात. तर तुम्ही देखील अशा प्रकारे गाठी बनवू शकता. तर पाहू शकता छानपैकी उकळी आलेली आहे. आता सतत ढवळत राहिल्यामुळे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला कितपत पाक करायचा आहे. तर अजून थोडंसं आपण पाणी हे उकळून देणार आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे एक घट्टपणा यायला लागलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये चेक करूया की गाठी तयार व्हायला कितपत पाक लागतो. तर पाहू शकता आपण इथे एक ड्रॉप टाकलेला आहे आणि तो खाली ओघळत नाहीये, म्हणजे इतपतच आपल्याला पाक हा करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी दोन वाट्या घेतलेल्या आहे, दोन्ही वाट्यांमध्ये समप्रमाणामध्ये हा पाक टाकायचा आहे. आणि इथे मी फूड कलरचा वापर करणार आहे. एक हिरवा कलर मी येथे घेतलेला आहे आणि एक पिवळ्या कलरची गाठी बनवणार आहे. तर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा कलर असला तरी चालू शकतो. तर पाहू शकता येथे आपण आता अर्धा चमच्याला कमी आपण इथे कलर घेणार आहोत हिरवा आणि मिक्स करून घेऊया. त्याचप्रमाणे आपण दुसऱ्या वाटीमध्ये पिवळा कलर टाकणार आहोत, तो देखील अशाच पद्धतीमध्ये आपण मिक्स करून घ्यायचा आहे. मस्तपैकी कलरफुल अशा आपण गाठी करणार आहोत आणि दिसायला देखील सुरेख दिसतात. आता आपण ताटाला आयत्या वेळेस गडबड होऊ नये म्हणून आधीच तूप लावलं होतं. आता त्यामध्ये आपण ह्या गाठी करून घेऊया. तर पाहू शकता जेवढा आकार तुम्हाला द्यायचा आहे तेवढ्या पद्धतीमध्ये इथे चमच्याने आपण टाकायचे आहेत. तर अशाच प्रकारे आपण सर्व गाठी इथे तयार करून घेऊया.
पाहू शकता अशा प्रकारे मी इथे गाठी बनवून घेतलेली आहे. आता त्याचप्रमाणे जर अगदीच गोल आकार पाहिजे असेल तर अशा बांगड्या ठेवायच्या काचेच्या आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आणि मग थंड झाल्यावरती त्या बांगड्या काढून घ्यायच्या आणि मस्तपैकी गोल आकारामध्ये गाठी तयार होते. इथे मी गाठी करणार नाही आहे, तर फक्त दाखवलं आहे की अशा पद्धतीमध्ये देखील गाठी करता येतात. तर पाहू शकता छानपैकी ह्या गाठी सुकल्या गेल्या आहेत. आता ह्या आपण काढूया. पाहू शकता अगदी सहज निघल्या जातात आणि छानपैकी शाईन देखील आलेले आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे गाठी तयार करून पहा. त्याचप्रमाणे आपण पिवळ्या कलरच्या देखील गाठी केलेली आहे, ती देखील आपण काढून पाहूया. पाहू शकता अगदी सहज निघल्या जातात आणि जर निघल्या नाही तर खालून ताट आहे ते थोडंसं प्रेस करायचं तर अगदी सहज निघल्या जातात. पाहू शकता अशा प्रकारे आपण जर थोडंसं प्रेस केलं तर पटकन ही गाठी निघली जाते. तर या गुढीपाडव्याला तुम्ही नक्कीच घरच्या घरी अशी गाठी बनवायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा गुढीपाडव्याला गाठी तयार करून पहा.